नमस्कार मंडळी, महालक्ष्मी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आहे वैशाली डावरे. तर चला मस्त आपण झटपटीत होणारा हा केकची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. ती कशी केली ती सांगते आता. छान असे 25 रुपयाचे मी बिस्किटे घेऊन आले होते आणि तुकडे बारीक करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि छान अशी पावडर करून घेतली. तुम्ही बघू शकताय, मस्तात मस्त होणारा हा केक आहे. तुम्ही लहान बाळांचे हट्ट वगैरे पुरवू शकताय. घरच्या घरी काही करून देण्याच्या ऐवजी तुम्ही हा नक्की केक करून द्या त्यांना, ते खूप आवडीने खातील बरं का. तर छान अशी मिक्सरमधून पावडर त्याची करून घेतली. थोडंसं दूध टाकलं आणि आवडीप्रमाणे थोडी साखर टाकली, 2 चमचे तूप टाकलं, छान असं हलवून घेतलं. गुटुळ्या फोडून घ्यायच्या बरं का, गुटुळ्या एक पण नाही ठेवायच्या. छान असं थोडं हळूहळू असं हलवून घ्यायचं आणि जसं दूध लागेल ना तसं थोडं थोडं टाकत जायचं. गुटुळे एक पण नाही ठेवून द्यायच्या. खूप छान केक होतं, सुपरफास्ट केक होतं हा. जास्त वेळ पण लागत नाही आहे ह्याला. तुम्ही नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि जरा तरी आवडला असेल ना तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता मला थोडंसं दूध लागलं, थोडं दूध कमी पडलं होतं म्हणून परत मी ते दूध टाकलं त्याच्यामध्ये. लहान बाळाच्या आपण हट्ट ना ह्याप्रमाणे नक्की पुरवू शकतो, ते पण घरच्या घरी. आणि छान असं हे मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे मी. नंतरच्याला विनो थोडासा टाकलेला, मी अर्ध पाकीटच विनो टाकत आहे. आणि विनो टाकल्यानंतर परत एकदा असं हलवून घ्यायचं आणि जितकं छान मिश्रण होईल ना तितका भारी हा केक होत असतो. तुम्ही नक्की करून बघा. जास्त वेळ खाऊ पण केक नाही आहे हा. तोपर्यंत ते मिश्रण मी 10 मिनटं साईडला ठेवून दिलं. मग लगेच नंतर एका कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि स्टँड ठेवून दिला. गरम होतोय तोपर्यंत आपण ना एका भांड्याला ना मैदा लावून घेऊया. 2 चमचे मी मैदा घेतला, चाळणीच्या साहाय्याने त्या भांड्याला मी मैदा लावत आहे, तुम्ही बघू शकताय. आणि माझ्याकडे पेपर नव्हता ना म्हणून मी त्या भांड्याला मैदा लावलेला आहे, तुम्ही बघू शकताय. नंतर ते मिश्रण 10 मिनिटांनी त्या भांड्यामध्ये ओतून घेत आहे. तुमच्याकडे ज्या साईजचं भांडं असेल ना त्याच्यामध्ये तुम्ही करू शकताय. आणि हा केक मी माझ्या ओमसाठी करत आहे, तो 4 वर्षांचा आहे. त्याने कोणाचा तरी केक पाहून आला होता ना, तर मग पाऊस पण खूप होता ना इकडे, मला बाहेर जाता आलं नव्हतं ना, म्हणून मी घरच्या घरीच हा केक करत आहे. घरामध्येच होते माझ्याकडे बिस्किटं ना, मग त्याच बिस्किटांचा मी केक केलेला आहे. खूप स्वस्तात आणि खूप मस्त आहे, जास्त खर्चिक पण नाही. तुम्ही नक्की आपल्या बाळांचे हट्ट पूर्ण करू शकतात हा केक त्यांना देऊन, ते खूप आवडीने खातील. माझ्या मुलाने तर खूप आवडीने हा केक खाल्ला होता आणि तोच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर असं एका भांड्यामध्ये काढून घेतलं ना, नंतर मी ड्राय फ्रूट्स, माझ्याकडे फक्त बदामच होते ना, ते बदाम असे थोडे वरनं टाकले. बदामाने आणखीनच एकदमच टेस्ट भारी येते ह्या केकला. तुम्ही करू शकता. खूप छान झाला होता बरं का हा केक.
आणि मी ना कुकरमध्ये असं ठेवून दिलं आणि कुकरची शिट्टी काढली. 15-20 मिनटंच फक्त मी हा केक ठेवला होता आणि चाकूच्या साह्याने मी बघितला की नाही झाला आहे की नाही. खूप छान झाला होता. मी परत परत सांगते, खूप भारी झाला होता केक. तुम्ही नक्की करा. जे नवीन कोणी असेल ना तर त्यांना तर एका झटक्यामध्ये पण हा केक येऊ शकतो, फार अवघड नाही आहे. मग नंतर मी एक थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये अशी पलटी करून त्या केक काढला. तुम्ही बघू शकताय किती छान निघालेला आहे तो केक. हा असा माझा केक झालेला आहे. सुपर फास्ट म्हटलं तरी चालेल हा केक, इतका छान झाला होता हा केक. तुम्ही आपल्या बाळांसाठी नक्की करून द्या हा केक. मी तर आवर्जून सांगेन, ते खूप आवडीने खातील ह्या पद्धतीने तुम्ही त्यांना केक करून दिला तर. आणि थोडासा तरी हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.